नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जुन्या वादाच्या रागातून डोंबिवलीतील एका तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली. डोंबिवली पूर्वेकडील आपरेगाव परिसरात ही घटना घडली. नरेंद्र उर्फ काल्या भालचंद्र जाधव, वय वर्षे 25 या तरुणाचा कोयता, चाकू आणि लोखंडी रॉड यांसारख्या धारदार शस्त्रांनी तब्बल 40हून अधिक वार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी तत्परतेनं 3 आरोपींना अटक केली आहे. मृत नरेंद्र जाधव आणि अटक केलेले आरोपी आकाश गौरीशंकर बिराजदार, दिवाकर महेशचंद्र गुप्ता आणि आत्मिक शहादाब खान यांच्यात काही जुने वाद होते आणि याच वादाचा राग मनात धरून या तिघांनी एकत्र येऊन नरेंद्र जाधव याला संपवण्याचा कट रचला. रविवारी रात्री 11:30च्या सुमारास आपरेगाव परिसरामध्ये नरेंद्र जाधवला आरोपींनी अडवलं आणि यावेळेस आरोपींनी त्यांना शिवीगाळ करत धमकावलं सुद्धा. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार यावेळेस आरोपीनं अत्यंत क्रूरपणे 40 वार करून हा खून केलेला आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. मंदिराखाली गाडलेलं सोनं मिळवून देतो असा बहाणा करून मुंबईतल्या एका व्यावसायिकाची तब्बल 25 लाखांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. मालाड पोलिसांनी या प्रकरणात सहभागी असलेल्या टोळीतील 4 जणांना अटक केलेली आहे. पोलिसांनी आरोपींकडून 15,45,000 रुपयांची रोख रक्कम आणि बनावट सोन्याचा खजिना जप्त केलाय. मुख्य आरोपी बाबूलाल भागलाराम वाघेला याच्यावर गुजरातमधील अशाच प्रकारच्या फसवणुकीचे 3 गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा पोलिसांनी दिलेली आहे. सध्या सर्व आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. लातूर जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि थरारक घटना समोर आली आहे. विम्याची रक्कम मिळवण्यासाठी स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. औसा तालुक्यातील वानवडा रस्त्यावर 13 डिसेंबरच्या रात्री कार जळाल्याची घटना घडली होती आणि या कारमध्ये एक व्यक्ती जळून मृत्युमुखी पडल्याचं समोर आलं होतं. मात्र लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि औसा पोलिसांनी अवघ्या 24 तासात या प्रकरणाचा छडा लावला. कर्जबाजारीपणामुळे 1 कोटी रुपयांच्या विम्यासाठी आरोपीनं हा कट रचल्याचं तपासात उघड आलंय. आरोपी गणेश चव्हाणनं अनोळखी व्यक्तीला लिफ्ट देऊन त्याची हत्या केली आणि स्वतःची कार पेटून तो मृतदेह स्वतःचा असल्याचा बनाव केल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणात गोविंद यादव यांचा खून झाल्याची फिर्याद दाखल करण्यात आली असून आरोपी गणेश चव्हाणला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या गटात आणखी कोणी सहभागी आहे का, तसंच डीएनए तपासणीच्या आधारे पुढील चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळेस दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
हिवाळी अधिवेशनादरम्यान मावळ प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलेल्या महसूल अधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ आंदोलनाला सुरुवात झाली आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन पुकारलंय. 4 तहसीलदारांसह महसूल अधिकाऱ्यांचं तडकाफडकी निलंबन मागे घ्यावं आणि चौकशी अंतीच यावर कारवाई करावी अशी मागणी आंदोलक अधिकाऱ्यांनी केलेली आहे. निलंबनामुळे मानसिक आणि कौटुंबिक त्रास होत असल्याचे यावेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं असून संघटनेच्या वतीनं तत्काळ निलंबन मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील 3 वर्षाच्या चिमुकलीवरील बलात्कार आणि खुनाच्या घटनेवर आज विधानसभेमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या अमानुष घटनेबाबत आमदार सुहास कांदे यांनी सभागृहात संवेदनशील मुद्दा उपस्थित केला. आरोपीला तत्काळ अटक करण्यात आली असून विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती सुद्धा सरकारने यावेळेस दिली. हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा, महिला न्यायाधीशांची नियुक्ती करावी आणि कमीत कमी कालावधीमध्ये निकाल द्यावा अशी मागणी यावेळेस सभागृहातून करण्यात आली. तसंच अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना थेट फाशीची शिक्षा देण्यासाठी शक्ती कायद्यात सुधारणा करण्याची मागणीही आमदारांनी केली. सरकारने या सर्व मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेत जलद न्यायासाठी न्यायालयाला विनंती करण्यात आल्याचं स्पष्ट केलं. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली असून पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं आश्वासन देण्यात आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.